निवडणुकीच्या प्रचारात कोण काय करेल सांगता येत नाही आणि आता मावळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Parth Pawar यांनी चक्क रस्त्यावर ठेका धरला. अर्थात हा ठेका कोणत्या गाण्यावर नाही तर हरे कृष्णा हरे राम वर धरला. इस्कॉन मंदिराच्या रथयात्रेत ते सहभागी झाले होते तेव्हा त्यांचं हे अनोखं रूप इथं पाहायला मिळालं. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याशी. कैलास, एकीकडे भाषणावरून ट्रोल झालेले Parth Pawar आता चक्क हरे कृष्णा हरे रामच्या या तालावरती ठेका धरताना पाहायला मिळाले. एकूणच हा ठेका नेमका कशासाठी होता?
मधुरा, आपल्याला माहितच आहे की निवडणुकीमध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी उमेदवार जे आहेत ते वेगवेगळ्या युक्त्या करत असतात. त्याच पद्धतीनं Parth Pawar हे निगडीच्या इस्कॉन मंदिरातील रथयात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्या ठिकाणी हरे रामा हरे कृष्णाचा गजर सुरू होता. त्या रथयात्रेमध्ये सहभागी झाले असताना त्यांनी हा ठेका धरलेला आहे. आजूबाजूचे जे त्यांचे कार्यकर्ते होते किंवा या रथयात्रेमध्ये सहभागी झालेले नागरिक जे होते तेही हरे रामा हरे कृष्णाच्या गजरावर ठेका धरलेला होता त्यांनी, आणि ते पाहून Parth Pawar यांनाही राहवलं नाही आणि त्यांनी अखेर या हरे रामा हरे कृष्णावर ठेका धरलेला आहे. मधुरा,
अगदी धन्यवाद कैलास या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की Parth Pawar यांनी हरे राम हरे कृष्णाच्या तालावरती ठेका धरला आणि एकूणच कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांची नवीन युक्ती असावी असं देखील आता बोललं जात आहे.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Ram Hare Ram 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 Hare Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare.